माणसं भेटत गेली, मला आवडली आणि मी ते जोडत गेलो. चला, या वर्षाचे हे अखेरचे काही दिवस. माझ्याकडून काही चूक झाली असल्यास क्षमस्व. खूप सारे धन्यवाद. बघता बघता डिसेंबर महिना संपत आला. एक वर्ष कसं गेलं ते कळलंच नाही. असो, ते संपणारच. आपण या वर्षात माझ्या सुखात दुःखात माझ्याबरोबर उभे राहिलात, याबद्दल मी तुमचा आभारी आहे. या वर्षात माझ्याकडून कळत नकळत कुणाचे मन दुखवले असेल तर मला मोठ्या मनाने माफ करा आणि यापुढेही असेच आयुष्यभर माझ्यावर तुमचे प्रेम असू द्या. ह्याच नवीन वर्षाच्या शुभेच्छा. सर्व इगतपुरी वासियांना नवीन वर्षाच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक श्री रवींद्र रघुनाथ गव्हाणे, सदस्य, सकल मराठा समाज, इगतपुरी तालुका, तालुका अध्यक्ष, भारतीय जनता पार्टी, इगतपुरी.